नमस्कार, मी माधव गोटमवार, दैनिक चालू वार्ता न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. रणसंग्राम विधानसभेचा या विशेष सत्रामध्ये आज आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाराष्ट्र राज्य संघटक तथा मन्याड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ दादा पवार हे आज आपल्यासोबत विशेष संवाद साधणार आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कंधार लोहा मतदारसंघाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. या मतदारसंघातून अनेक आमदार खासदार निवडून गेलेले आहेत, पण या मतदारसंघात जसा विकास व्हावा तसा विकास आणखीन झालेला नाही. अनेक रोज बेरोजगार तरुण नोकरीच्या शोधामध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतर करत आहेत. याविषयी आपलं काय मत आहे?
खरं आहे की कंधार शहराचा इतिहास हा जवळपास दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि दोन हजार वर्षापूर्वीच्या गावाची लोकसंख्या दरवर्षी कमी होते हे खरं तर लोकशाहीमधलं नाही तर जगातलं अत्यंत दुर्भाग्यपूर्वक काम आहे, लक्षात ठेवा. जर कंधार शहराचा जर विकास जर झाला असता तर कंधार शहरामधली जी माणसं स्थलांतरित होत आहे ती माणसं झाली नसती. आज जर बघितलं तर कंधार शहर हे संध्याकाळी सहा साडेसहा वाजता बंद होते आणि माझा प्रश्न खरं तर या माध्यमातून इथल्या सगळ्या नागरिकांना, जनतेला आहे की अशा पद्धतीचं दुर्भिक्ष अद्याप अशा पद्धत परिस्थितीची कंधारची वाट लावण्याचं काम ज्या नेत्यांनी केलं त्याच नेत्यांना या पुढच्या काळामध्ये कंधारची जनता ही सोबत घेणार आहे का? खरं तर कंधार शहरामध्ये संध्याकाळी सहा तारखेला माझ्या भाषेत सांगायचं म्हणजे कंधार शहराचा अंधार करण्याचं काम ज्या राजकीय नेत्यांना केलं त्यांना पुढच्या काळामध्ये त्यांचा अंधारामध्ये ढकलण्याचं काम इथली जनता ही शंभर टक्के करणार आहे.
दादा, माझा प्रश्न नसून जनतेचा प्रश्न आहे. बघा, माणसाला आपल्याला अन्न वस्त्र निवारा हे गरज गरजेचं आहे. तसंच गावामधल्या मूळ मूलभूत सुविधा जर बघितल्या, रस्ते, लाईट आणि पाणी. आता काही गावं असे आहेत की ज्या गावामध्ये स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्ष होऊनसुद्धा रस्ते नाहीत. तसेच असे काही गावं आहेत की ज्या गावामधून पाण्यासाठी एक दोन किलोमीटर अंतराहून पाणी आणावं लागत आहे. आणि राहिला प्रश्न लाईटचा, लाईटच्या महावितरण अधिकाऱ्यावर कोणाचंही वर्चस्व राहिलं नाही. त्यांच्या जेव्हा मनात येईल तेव्हा लाईट जाते, जेव्हा मनात येईल तेव्हा लाईट येते. हे ह्या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर मी त्याचसाठी ही लढाई लढतोय. म्हणजे मी माझं पुण्यामधलं पस्तीस वर्षाचं राजकीय माझा करिअर प्रवास सोडून देऊन मी माझ्या मातृभूमीकडं गावासाठी एवढ्यासाठी आलो की पंच्याहत्तर वर्ष आपल्याला स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा आज रस्ते, पाणी, वीज ह्या मूलभूत समस्यासाठी आजही झगडावं लागतंय. आणि मला असं वाटतंय की आपल्या तालुक्यामधले मतदारसंघामध्ये अनेक गावं असे आहे की ज्यांना पंच्याहत्तर वर्षामध्ये रस्ता काय आहे ते सुद्धा आम्ही देऊ शकलो नाही. आणि मला असं वाटतंय की हीच तर माझी लढाई आहे. यासाठी तर खरं तर मी गावाकडे आलोय. म्हणजे तिथल्या लोकांना रस्ता मिळाला पाहिजे, तिथल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. तुम्हीच ज्या पद्धतीने सांगितलं की अजूनही एक एक दोन दोन किलोमीटर पाण्याला माझ्या महिला भगिनींना, लोकांना पाणी लांबून आणावं लागतंय. मग तुम्ही माझा प्रश्नच आहे, गेले पस्तीस वर्षे चाळीस वर्षाच्या काळामध्ये तुम्ही या मतदारसंघातल्या लोकांना नेमकं काय दिलं?
साधं पाणी नाही देऊ शकले, रस्ते नाही देऊ शकले. शेजारचा मुखेडचा मतदारसंघ आहे, तिथल्या तांड्यावर रस्ते बऱ्यापैकी झालेले आहेत. मग या लोहा कंधार मतदारसंघामध्ये का रस्ते नाही झालेत याचा प्रश्न कधीतरी आपण शांतपणे गांभीर्याने विचारणार आहे की नाही? नाही तर निवडणुकीच्या अगोदरच्या दिवशी यायचं, पैसे वाटायचे आणि पुन्हा निवडणुकीमध्ये जायचं आणि विकासापासून माझ्या लोहा कंधारच्या लोकांना दूर ठेवायचं. खरं तर हे कधीतरी इथल्या लोकांना समजणार आहे की नाही? आणि मला खात्री आहे यावेळेस लोक खूप शहाणी झाले आहेत, त्यांना समजायला लागलेलं आहे. आम्हाला आमचा विकास झाला पाहिजे. खासदार खासदाराच्या आमदाराच्या निधीतून पाच दहा लाखाचा निधी त्यातल्या सरपंचाला किंवा त्या खासदार आमदाराच्या जवळच्या माणसाला दिला म्हणजे विकास नाही, लक्षात ठेवा. विकास जो आहे तो लोकांच्या गावागावापर्यंत रस्ता झाला पाहिजे, तांड्या तांड्यापर्यंत रस्ता झाला पाहिजे, त्यांना पाण्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे, विजेच्या सुविधा मिळाल्या पाहिजे. कंधार शहर हे रात्री अकरा वाजेपर्यंत गजबजलेलं झालं पाहिजे. त्याच दिवशी खऱ्या अर्थानं कंधार शहराचा विकास आहे, लक्षात ठेवा, कंधार तालुक्याचा विकास आहे.